मी bhimrao kadale Patil, आपण बघताय B K P Marathi. आज आपण आहे पुणे शहरातलं जे इंग्रजांच्या काळातलं बंड गार्डन पोलीस स्टेशन, या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आहे. आपण हा सगळा बोर्ड बघू शकता पोलीस स्टेशनचा. त्याचबरोबर हे पोलीस स्टेशन आहे आतमध्ये, ते सगळं पोलीस स्टेशन सुद्धा आपल्याला दाखवलं जाईल. तर मित्रांनो, या पोलीस स्टेशनची चर्चा ही तशीच आहे, म्हणजे सध्या हे पोलीस स्टेशन बंद आहे आणि हे पोलीस स्टेशन दुसरीकडे स्थलांतरित झालंय असं सांगितलं जातं. तर ते पोलीस स्टेशन का स्थलांतरित झालेलं आहे, कशामुळे स्थलांतरित झालेलं आहे, आपण बघू शकता. ही सगळी इमारत आहे, जरा पुढे या, पुढे येऊन दाखवा. ही इमारत आहे, ही हक्काची पोलीस स्टेशनची इमारत असताना शासनाकडून असं सांगितलं जातंय, जिल्हाधिकाऱ्यांकडून, म्हणजे पुणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी डुड्डी साहेब आहेत त्यांच्याकडून असं सांगितलं जातं की राज्य सरकारनं आम्हाला सांगितलं की ही इमारत खाली करून पोलीस स्टेशन भाड्याच्या खोलीमध्ये न्या. तर हे पोलीस स्टेशन आता सध्या साधू वासवानी चौक जो आहे त्या ठिकाणी भाड्याच्या ठिकाणी शिफ्ट झालेला आहे आणि पण आहे सध्या बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये, जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं की नवीन बंड गार्डन पोलीस स्टेशन कसं आहे आणि काय आहे ते, हा परिसर आपण बघू शकता. या बाजूला परमिट रूम आहे. तर ही जी इमारत आहे या इमारतीमध्ये शेजारी कॅनरा बँक आहे आणि ह्या छोट्याशा बिल्डिंग मध्ये हे पोलीस स्टेशन आहे. तर मित्रांनो, या पोलीस स्टेशनला भाडं जवळपास पाच लाख रुपये महिन्याचं भाडं या पोलीस स्टेशनचं आहे. आणि इथून सरकारी कार्यालय जे आहेत ते सगळे जवळपास एक किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. आणि जर कलेक्टर ऑफिसला एखादा मॉब आला, मोर्चा आला, जर लोक जर आतमध्ये जर घुसले तर पोलिसांचा जो फौजफाटा आहे हा जर आपल्याला जर तिथं पाठवायचा म्हटलं तर कमीत कमी या रस्त्याने एक अर्धा तास लागतो. म्हणजे इथं सिग्नल आहे दोन, या बाजूला पुणे स्टेशनचा सिग्नल आहे आणि त्यामुळं इथं गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली जाते. जवळपास इथून कलेक्टर ऑफिसला जायचं म्हटलं तर अर्धा तास लागतो ट्रॅफिकमुळं. तसा तर हा दहा मिनिटाचा रस्ता आहे, सात आठ मिनिटामध्ये पोहोचतो, परंतु ट्रॅफिकचे जे सिग्नल पाहता अर्धा तास इथून कलेक्टर ऑफिसला जाण्यासाठी लागतो. तसंच त्याच ठिकाणी सेंट्रल बिल्डिंग देखील आहे, तिथं महाराष्ट्राची बरीच कार्यालये आहेत, जसं की कृषी आयुक्त तिथं बसतो, सहकार आयुक्त बसतो, अपंग कल्याण बाल कल्याणचे आयुक्त पलीकडल्या बाजूला बसतात आणि विशेष म्हणजे पोलीस आयुक्त कार्यालय सुद्धा याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं आणि तिथं तिथं सुद्धा मोठमोठे असे मोर्चे येत असतात. तर हे जे पोलीस स्टेशन आहे आतून कसं आहे, आपण इथं जे पोलीस आहेत त्यांना सुद्धा बोलू आपण, त्यांचे जे सिनियर पी आय आहेत त्यांना सुद्धा आपण बोलू या बाबतीत. तर आता इथं अडचण नेमकी अशी झालेली आहे की हे जे पोलीस स्टेशन आपल्याला वरती असं दिसते तर ह्याच्यामध्ये एकच बाथरूम आहे. या पोलीस स्टेशनला जवळपास दीडशे कर्मचाऱ्याच्या वरती स्टाफ आहे आणि त्यांच्यासाठी अवघं एक बाथरूम आहे. आणि आरोपी जरी आणले आरोपी आणले तरी इथं आरोपी ठेवायला छोटीशी अशी जागा आहे आणि त्या आरोपींना सुद्धा वॉशरूमला जायचं असेल तर तिथंच जावं लागतं. तसंच आता हे बाजूचं आपण बघता की परमिट रूम म्हणजे दारूचं दुकान सुद्धा इथं शेजारी आहे. ज्या आमच्या पुणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत जितेंद्र डुडी साहेब, त्यांनी त्यांना सुद्धा आम्ही विचारलं की साहेब पोलीस स्टेशन हे खरं तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तिथली जी इमारत होती पूर्वीची तिथंच असणं गरजेचं होतं, परंतु तिथून इकडे जे ते शिफ्ट केलं गेलेलं आहे तर तिथं पोलिसांची सुद्धा अडचण होते, तसंच सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा अडचण होते की इथं पार्किंगला सुद्धा जागा नाही. की आपण हे हे दाखवा एवढं पार्किंग पार्किंगचं हे आपण व्यवस्था बघू शकतो. हा संध्याकाळी मी सात वाजताचा व्हिडिओ आहे, तर सकाळच्या पाऱ्यामध्ये इकडे दाखवा हे या बाजूचं हे पार्किंग आहे सगळं. तर म्हणजे इथं गाडी लावायला मो चार चाकी नव्हे तर मोटरसायकल लावायला सुद्धा इथं जागा उपलब्ध नाही. आणि ही जर अशी परिस्थिती असेल तर एखादा समजा आरोपी आला किंवा तक्रारदार द्यायला लोक जर तक्रार द्यायला आले तर अक्षरशः त्यांनी तक्रार द्यायची कशी, म्हणजे त्यांना जागा कशी उपलब्ध होणार आहे गाडी लावायसाठी, म्हणजे पार्किंगची सुद्धा मोठी समस्या या इमारतीत. तर त्याहून दुसरं म्हणजे <clears throat> शौचालयाची सुद्धा व्यवस्था ही बिकट आहे. म्हणजे आतमध्ये जर पाहिलं आपण तर फक्त आणि फक्त एकच शौचालय आहे आणि इथं असणारा जो सगळा स्टाफ आहे तो सगळा स्टाफ वापरतो आणि त्या नंतर गुन्हेगार सुद्धा इथं आणले गेलेले त्यांना सुद्धा हेच एकच शौचालय वापरलं जातं. तर आपण आतमध्ये सुद्धा जाऊन बघू की पोलीस निरीक्षकांना सुद्धा आपण भेटू, आतलं पोलीस स्टेशन सुद्धा बघू कशा पद्धतीचं आहे. चला आतमध्ये. तर कशा पद्धतीचं आहे हे सुद्धा आपण <clears throat> पाहू शकतो. हे पोलीस स्टेशन आहे. अशा पद्धतीनं हे बसलं बसवलं जातं. चला आतमध्ये. हे आपण बघू शकता कसं कंजेस्टेड असं पोलीस स्टेशन झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत जी जागा पोलीस स्टेशनला प्रशस्त अशी हवी होती ती जागा कुठंतरी कमी आहे. लय छोटं पोलीस स्टेशन झालं बाबा. तर हे आपण वरती देखील गेलतो, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की बाबा पोलीस स्टेशनची जी जागा आता या ठिकाणी संतोष पांढरे म्हणून हे आपले पोलीस निरीक्षक आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारलं की बाबा साहेब ही जागा कंजेस्टेड होती किंवा या जागेबाबत ही जागा कमी पडते, तिथं जे पोलीस स्टेशन होतं ते पोलीस स्टेशनला जागा मोठ्या प्रमाणामध्ये होती, परंतु हे छोटी जागा दिली गेलेली आहे. त्यांना सुद्धा आम्ही बोललो, परंतु कॅमेऱ्यासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. हे ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक हे अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनच्या समोर ट्रॅफिक असतं. पोलीस स्टेशनच्या समोर बघा कशा पद्धतीचं ट्रॅफिक आहे. आणि या ट्रॅफिक मधनं जर समजा कलेक्टर ऑफिसच्या तिकडे काय झालं किंवा पोलीस आयुक्ताकडे एखादा मोठा मॉब आला, आंदोलन झालं, तर ही बघा आता पोलिसांचीच गाडी चाललेली आहे. कशी ती गाडी सुद्धा पॅक, आता ती कधी गाडी पोहोचणार आहे मला सांगा पोलीस स्टेशनला. आता ती गाडी म्हणजे ऍडिशनल पोलीस आयुक्तांची दिसते, तर आता ती गाडी कमीत कमी तिला अर्धा तास लागेल. हाकेच्या अंतरावरती पोलीस आयुक्त कार्यालय आहे, तिथं पोहोचायला कमीत कमी अर्धा तास लागेल. तर आपण हे सगळं चित्र बघू शकता की जे पोलीस स्टेशन एकदम कलेक्टर ऑफिसच्या इमारतीला लागून होतं, तर ते पोलीस स्टेशन तिथलं काढून इथं आणलेलं आहे. आणि इथं कशी अडचण निर्माण होते ही आपण ट्रॅफिकच्या माध्यमातून पाहिली. ट्रॅफिक कसं म्हणजे इथून साधारण एक किलोमीटर वरतीच आहे, परंतु जायला अर्धा तास लागतोय. जर तिकडं काय झालं तर अर्धा तास इथून तिथं पोहोचायला लागणार आहे मित्रांनो. तर असंच की आपल्या शासनाची जे धोरणं आहेत, सरकारची जी धोरणं आहेत, ही कशा पद्धतीनं चुकीची आहे हे आपण सगळेजण बघू शकता की आज ह्या पोलीस स्टेशनला जवळपास पाच लाख रुपयाचं भाडं आहे आणि हा सगळा पैसा जनतेच्या टॅक्स मधून जातोय. म्हणजे जी इमारत कलेक्टर ऑफिसला लागून आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून आहे, सरकारचीच इमारत आहे, त्या इमारतीतून मात्र पोलीस स्टेशन हे बाजूला काढलं गेलं आणि ते पोलीस स्टेशन अशा छोट्याशा जागेमध्ये आणून ठेवलेलं आहे मित्रांनो. तर अशा ज्या आपल्या देशामध्ये राज्यामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत याचा पायंडा हा पडत चाललेला आहे. आणि असं काहीसं वाटतंय की ती जागा कुणाला तरी बळकावायची असेल, जसं आता आपल्याकडे जमीन लँड माफिया आलेले आहेत मोठमोठे, आणि ते कशा पद्धतीने जमिनीच्या जमिनी हडप करतायत, तर ही पोलीस स्टेशनची सुद्धा जागा बळकावायची का काही हे सुद्धा प्रश्न अनुत्तरितच राहिलेले आहेत. तर बघा हे पोलीस स्टेशन पुन्हा त्याची जी जुनी जागा होती त्या जागी जावं एवढंच काहीसं. आता ती आपण इमारत सुद्धा पाहिली की कशी ती इमारत मोडखळीच म्हणजे चांगली सुसज्ज अशी इमारत कशी पाडायला सुरुवात केलेली आहे, तिथं पाडकाम सुरू केलेलं आहे आणि त्या इमारतीची कशी विल्हेवाट रातोरात लावली जाईल हे सुद्धा आपण बघणं गरजेचं. आता तिथं मॉल उभा राहतोय का नेमकं काय उभा राहतोय हे सुद्धा आपण पाहणं सध्या तरी गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आता पोलीस प्रशासन आहे, अधिकारी आहेत, हे कॅमेरा समोर काही बोलणार नाहीत. ते फक्त सांगणार की बाबा शासनानं आम्हाला बाहेर काढलेलं आहे, तिथनं ही जागा दिलेली आहे, तर आमचं काम आहे फक्त की तिथं येणं आणि तिथं काम करणं. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.